तू सांगशील ते बिर्याणी खातो, तर मग तुला सांगितलेली जात वैधता का मिळत नाही आम्हाला? तू फक्त एवढंच सांगू शकत नाही का जात वैधता कोळी मल्हार कोळी महादेवाला द्यायची म्हणून? या मुख्यमंत्र्यांना सांगतोय जातीवादाला, या उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसला बी सांगतोय, अरे बाबांनो जात वैधता नका देऊ, पण आमच्या समस्या तर ऐकून घ्या, आमच्या अडी अडचणी तर ऐकून घ्या पहिल्या. अरे आम्ही आमच्या बाबाला बाप म्हणू शकत नाही, आमच्या मायला माय म्हणू शकत नाही. आपली परिस्थिती आपल्यावर आणून ठेवलेली आहे. कदाचित यायला माहिती नाही, कदाचित यायला माहिती नाही की आम्ही मल्ल्या कोळाच्या अवलादीतले कट्टर कोळी आहे. या मल्ल्या कोळांनी सात राबल्या भरत एक एक माणूस मारून एक एक खरा टाकलेला आहे, त्या अवलादीतल्या मल्ल्या कोळाच्या अवलादी आम्ही. आमच्या क्रांतिकारक राघोजी भांगरे या देशाला स्वातंत्र्य देण्यासाठी त्या इंग्रजांना सडका पोळा करून आधी क्रांतिकारक राघोजी भांगरेंना पळवून सडकी पोळा केलं, त्या महादेव कोळाच्या अवलादी आम्ही. आणि आता राज्य कोण करतं आपल्यावर? हे असले अब्दुल सत्तारांनी जातीय लोक, हे जातीवादी लोक आपल्यावर अन्याय करते, हे जनतेचे सेवक होते. आपण मतदान करून यांना लोकप्रतिनिधी बनवलं कारण आमच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी. पंधरा वर्षापासून या अब्दुल सत्तारना आपण संधी दिली, पंचवीस वर्षापासून रावसाहेब दानवेला संधी दिली. त्या रावसाहेब दानवेच्या म्हणण्यानुसार देशाचा गृहमंत्री जालन्यामध्ये येतो, देशाचा पंतप्रधान जालन्यामध्ये येतो आणि रावसाहेब दानवेच्या म्हणण्यानुसार या अजिंठा डोंगरपट्ट्यातील महादेव कोळी मल्हार कोळी जमातीला जात वैधता मिळत नाही का? जात वैधता का मिळत नाही? हा अति महत्वाचा मुद्दा आहे. हे अब्दुल सत्तारला मला सांगणे, अरे बाबा तुला चोवीस तारखेला निवेदन दिलं, हे कार्यालयाला आलं, तू काय तेव्हा झोपत होता का? त्याला माहित नाही का निवेदन आलं नाही म्हणून कोळी मल्हार कोळी महादेवचं? या मंत्री अब्दुल सत्तारला प्रत्येक व्हिडिओमधून सांगतोय, प्रत्येक गावागावातून सांगतोय, अब्दुल सत्तार साहेब तुम्ही फक्त कार्यालयाला हजर राहा, फक्त आमच्या समस्या ऐकून घ्या, आम्हाला न्याय नाही दिला तरी चालेल.
आणि या तालुक्याचा मुद्दा आहे, जर का आपण म्हणू शकतो पोलीस प्रशासनाने आपल्याला सहकार्य केलं, डीएसपी साहेब आहे, एसपी साहेब आहे, हे सांगतात की आता कॅबिनेट आहे, ठीक आहे कॅबिनेट आहे, आपण समजून घेऊ अब्दुल सत्तारनं काही दोष नाही इथे थांबले नाही म्हणून. पण मागच्या डिसेंबर महिन्यामध्ये माझ्यासोबत लंगड्या चांगल्या म्हातारा माणसं या एसडीएम कार्यालयामध्ये बारा दिवस थंडीमध्ये मच्छर डासावानी चावता एसडीएम ऑफिसला गेलेले तुम्ही, केवढ्याला मच्छर चावता डासावानी, तरी या मान्यकोळाच्या अवलादींनी ते सहन केल्याने बारा दिवस तिथे बसलेलो होतो. बारा दिवस बसून तिथून मोफत प्रमाणपत्र घेतले आणि काही दिवसानंतर ते प्रमाणपत्र जसे पैसे घेऊन पंधरा हजारामध्ये मिळायचे ते तसेच चालू झाले. तेव्हा अब्दुल सत्तारला सुचलं नाही का तिथे एसडीएम कार्यालयाला येणं? तेव्हा अब्दुल सत्तार ज्या गावातले लहान लेकरं बाळा अपंग माणसं एसडीएमला होते तेव्हा अब्दुल सत्तार त्यांच्या गावामध्ये जाऊन नाही का त्या पेट्या वाटायचा. त्या पेट्या काही याच्या बापाच्या नाहीये, शासन देतंय शासन. आपल्या घामाच्या दामावर, शेतकऱ्याच्या कष्टकऱ्याच्या आदिवासीच्या घामाच्या दामावर हे शासन पैसे गोळा करून तर या पेट्या देते. मला अब्दुल सत्तार साहेबांना एकच सांगायचंय, अब्दुल सत्तार साहेब तुम्ही जर आमच्या जात वैधता प्रश्न मार्गी लावून दिला तर छाती टोकपणे सांगतो तुमच्या केसालाही धक्का ज्यावेळेस येईल. अब्दुल सत्तार साहेब तुम्हाला छाती टोकपणे सांगतो, हा पकड्या पुऱ्या समाजाला घेऊन तुमच्या केसालाही धक्का लागू देणार नाही आणि आजीवन मतदान तुम्हालाच करत राहू, आजीवन मतदान तुम्हालाच करत राहू. आमच्यासाठी आम्ही राजकारणी लोक नाहीये, आम्ही आमदार बनत नाही, खासदार बनत नाही. आमच्या लेकराबाळाचा विषय आम्हाला फक्त जात वैधता पाहिजे, आम्हाला फक्त आमच्या हक्काची जात वैधता पाहिजे. ज्या ईश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिले त्या संविधानाच्या कायद्यातलं आम्ही मागतोय. आणि या देशात या राज्याचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसला मला सांगणे, या मुख्यमंत्री एकनाथ शिंदेला मला सांगणे, तुम्ही कायद्याच्या बाहेर जाऊन रातोरात सरकार स्थापन करू शकता तर कायद्याच्या आतलं जात वैधता का देऊ शकत नाही? तुम्हाला आम्ही कायद्याच्या आतलं जात वैधता मागतोय, तुम्हाला काही गाडी बंगला फॉर्च्युनर मागत नाहीये.